मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागले. मुळात हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे. भारतीय जनता पक्ष ही नेते खाणारी चेटकीण आहे.
मग महापौर कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं मुंबईचा?
भारतीय व्हावा, महाराष्ट्रीयनच होणार ना. मराठी मुद्दा जो आहे हा काँग्रेसचाही मुद्दा आहे आणि प्रत्येक निवडणुकीत हिंदू मुस्लिम केल्याशिवाय मतदान मिळत नाही. तर भारतीय जनता पक्षाला आमचे नेते आणि विरोधी पक्षाचे नेते घेतल्याशिवाय करमत नाही. म्हणून मात्र भारतीय जनता पक्ष अराजकतेच्या खाईत आपल्या संपूर्ण देशाला आणि Maharashtra ला लोटत आहे.
नमस्कार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सर आपल्यासोबत आहेत. सध्या राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. पहिला प्रश्न हा आहे की संपूर्ण राज्यामध्ये आता निवडणुका आहेत, तर काँग्रेस कुठे आहे नक्की?
काँग्रेस ही ग्रासरूटला आहे, काँग्रेस ही विचारांमध्ये आहे, काँग्रेस ही संविधानमध्ये आहे. नवे नव्हे तर भारताच्या Maharashtra च्या मातीत काँग्रेस आहे. काँग्रेसचा डी एन ए आणि भारताचा डी एन ए हा एक आहे. ही आमची केवळ अवधारणा नव्हे तर हा विश्वास आहे आणि या विश्वासातूनच आमची आयडिया ऑफ इंडिया ही जन्माला आलेली आहे. त्यामुळे आमची भाषा, आमची ध्येय, आमची धोरणं ही सर्वांना सोबत घेऊन चालण्याची जी आहे ती आमच्या ध्येय धोरणामध्ये आहे. उलट पक्षी भारतीय जनता पक्ष आज पैशानी, कुठे सत्तेमधल्या संख्येने हा अधिक आढळून येत असेल, मात्र भारताच्या विचाराच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, कारण तो विभाजनवादी आहे, तो स्पृश अस्पृश्यता मानणारा आहे, तो स्त्री पुरुष असमानता नाकारणारा आहे. त्यामुळे आम्ही कुठे आहोत तर आम्ही विचारांमध्ये आहोत, आम्ही लोकांच्या मनामध्ये आहोत. संख्येमध्ये आम्ही रोडावलेलं जरी दिसत असलो तरी या भारताला भारत म्हणून निर्माण करण्याचं, अर्थात महात्मा गांधींना आपण राष्ट्रपिता का म्हणतो, कारण भारत नावाची संकल्पना त्यातून त्यांनी निर्माण केली. हा ही हा असणारा आपला इतिहास आहे, वारसा आहे आणि या सर्व एकंदरीत जो संतांचा, जो समाजवादाचा जो वारसा आहे तो वारसा आपल्या आपल्या संविधानातून हा अभिव्यक्त होत आहे. त्यामुळे आम्ही या विचारातून निवडणुकांना समोर जात आहोत. पूर्ण एकोणतीस महानगरपालिकेमध्ये आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी नगरसेवक पदाच्या निवडणुका लढतात आहे. आमचे नेते हे एका दिलानं संपूर्ण Maharashtra भर काम करत आहेत.
सर, तुम्ही म्हणालात की काँग्रेसचा विचार आणि भारताचा विचार एक आहे, तर अशा वेळेला तुमचे इतके लोक आता गेली आहेत की म्हणजे ती संख्या पण आता मोजू शकत नाही, तर हे असं का झालं मग?
नाही, असं हे का झालं याचं उत्तर तर आमच्या बाजूने आहे. आम्हाला विचारणं प्रश्न ते पण स्वाभाविक आहे. मात्र भारतीय जनता पक्षाला स्वतःचे नेते नाहीत का? भारतीय जनता पक्षाला स्वतःचे कार्यकर्ते मोठे का करता आलं नाही? हा देखील प्रश्न त्यामध्ये कुठेतरी हा लपलेला आहे. आमच्याकडून गेलेले लोक का गेले तो जाहीर आहे, भय आणि प्रलोभन.
या दोन्हीच्या माध्यमातून ते सोडून गेलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर धनशक्ती आणि राजसत्ता जी आहे तिचा जो अतिरेक चालला आहे, ईडी, सीबीआय किंवा खोट्या केसेसमध्ये फसवणं असेल किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी संस्था उभ्या केल्या, त्या संस्था त्या समाजवादी विचारांनीच केल्या आणि त्या संस्था निर्माण करण्याच्या मागचा हेतू हा होता की बहुजन हिताय बहुजन सुखाय, खालच्या वर्गातल्या सर्व लोकांना आरोग्याच्या सेवा सेवा मिळाव्या, शिक्षण मिळावं आणि त्यातून एक संस्था ज्या उभ्या राहिल्या त्यातून कुंपण जे होतं त्या कुंपणाने शेत खाल्लं, म्हणून मोठ्या प्रमाणात आमचे कार्यकर्ते सोडून गेले. मात्र आता याला आम्ही एक संधी म्हणूनही बघतोय. आमच्या पक्षातली आता मोठ्या इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते जे निवडून येतात आहेत यातूनच उद्याचं नेतृत्व हे निश्चित उद्या आलंय.
नक्की काय म्हणायचंय तुम्हाला?
आपण कुंपण करतो की बाहेरचा कोणी अतिक्रमण झालं नाही पाहिजे, कोणी जनावर आलं नाही पाहिजे, सुरक्षा नाही.
म्हणजे रोख कोणाकडे आहे
लोक जे सोडून गेले त्याची एक जी यादी आहे त्या यादीतले आपण जर बघाल तर आदर्श घोटाळा लपवण्याकरता अशोकराव चव्हाण साहेब गेले, विखे पाटील साहेब जे आहेत ते त्यांचं सहकार, त्यांची कारखानदारी ते सगळं वाचवण्याकरता गेले. त्यात सत्तेचाही लोभ जो होता तो होताच आणि याच प्रवर्गात हा सर्व. आता परवा परवा आम्ही अंबरनाथचे आमचे बारा नगरसेवक विचार म्हणून आम्ही त्यांना दूर सारलं, पक्षातून आम्ही निलंबित केलं. बारा तास होत नाही तोच भाजपने त्यांना आत घेतलं. म्हणजे आम्ही विचारांच्या भरोशावर ऍक्ट करतो आणि ते जे आहे ते सत्ता या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीकडे बघत असताना ते रिॲक्ट करतात.
सर? आता बघा, महानगरपालिका निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये मुंबई, पुणे अशी काही महत्वाची सुद्धा यामध्ये आहेत. तर मुंबईमध्ये आता तुमची काय स्थिती आहे? कारण तुमची ही आतापर्यंत आपण बघत होतो की महाविकास आघाडी होती, पण इथे काही ती झाली नाही, पुण्यात ती झाली नाही, ठाण्यात ती झाली नाही.
म्हणजे पुण्यात झाली पुण्यात झाली ठाण्यात झाली
नाही, पण बाकीचे जे तुमच्या सोबतचे आहेत ते कुठेतरी जरा थोडं बाजूला राहिले, म्हणजे शिवसेना, युबीटी असेल.
नाही, आम्ही अनेक ठिकाणी शिवसेनेच्या सोबत लढत आहोत आणि काही ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढत आहोत किंवा काही ठिकाणी आमचे पार्टनर्स वेगळे आहेत. जसे मुंबईमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीसोबत लढतोय, लातूर आणि नांदेड या ठिकाणी लढतोय. तर अमरावतीला आमच्यासोबत शिवसेना आहे, नागपूरला आम्ही स्वतंत्र आहोत, चंद्रपूरला आम्ही स्वतंत्र आहोत, जालन्यामध्ये आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत, अहिल्यानगरला आम्ही सर्व पक्ष महाविकास आघाडी एकत्र आहोत. त्यामुळे आम्ही सरसकट बाजूला सारलं किंवा सरसकट घेतलं असं दोन्ही नाही. विषय हा आहे की आम्ही धोरण ठरवलं की स्थानिक नेते आणि स्थानिक कार्यकर्ते जे आघाडीच्या संदर्भात धोरण ठरेल त्याला पाठिंबा द्यायचा. आणि इथल्या आमच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकला चलोचा नारा घेतला, त्यामुळे आम्ही मुंबईमध्ये स्वतंत्र स्वरूपामध्ये लढत आहोत.
शिवसेना आणि काँग्रेस जर मुंबईमध्ये एकत्र असती तर काय चित्र असतं आणि एकत्र नाही आहात तर काय स्थिती राहील?
राजकारण म्हणजे दोन दोन चारचं गणित नाही, कधी एक आणि एक अकरा पण होतात, कधी शून्य पण होतात. तर मागचा जो काही एकंदरीत आमचा अनुभव होता त्या अनुभवामध्ये जेव्हा आघाडी करावी लागते तेव्हा मोठ्या प्रमाणात त्याची किंमत संघटनेला मोजावी लागते.
आणि कार्यकर्त्यांना निवडणूक लढता येत नाही. दरवेळेस आघाडी आघाडी करून कुठेतरी आमचा पक्षही कमी होत चालला आहे का, ही देखील एक चिंता या सर्व एकंदरीत प्रक्रियेमध्ये चर्चेमध्ये होती. आणि त्यातून आमचं चिन्ह घरोघरी पोहोचलं पाहिजे, आमच्या कार्यकर्त्यांना निवडणूक स्थानिक पातळीत तरी लढता आली पाहिजे, या एका मोठ्या हेतूने आम्ही हा एकला चलोचा नारा हा मुंबईत घेत दिलेला आहे.
वंचितला तुम्ही सोबत घेतलं, सातत्याने आपण बघत होतो की चर्चा होत होती, विधानसभेच्या वेळेला पण होत होती की वंचित बरोबर एकत्र यावं की न यावं. तर अलीकडच्या काळात बाळासाहेबांनी एक विधान सुद्धा केलं की काही राहू केतू होते आणि त्यामुळेच आम्ही एकत्र येऊ शकलो नाही, पण ते दूर झाले. पण नक्की कोण आहेत हे राहू केतू, तुम्हाला माहिती आहेत का?
आम्ही एकत्र झालो हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय आणि आमचंही लक्ष जे आहे ते संविधानाला अभिप्रेत असताना भारत निर्माण करणं हे आमचं अंतिम लक्ष आहे, ध्येय आहे आणि वंचित आघाडीचं ते ध्येय आहे. किंवा कुठे मार्ग आमचा वेगळा असू शकेल, कुठे राजी नाराजीचा विषय असू शकेल, मात्र ते राहू केतू कोण होते, काय झालं यापेक्षा आता संविधान वाचवण्याची निकराची आणि अंतिम लढाई ही लढत असताना ते आमच्यासोबत आलं आले याचा आनंद आहे आणि ते आमच्यासोबतच राहावेत ही अभिलाषा देखील आहे.
सर, आता बघा, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू एकत्र आले आहेत आणि ते मराठीचा मुद्दा घेऊन पुढे जात आहेत, तर काँग्रेसची भूमिका या संदर्भात काय आहे?
मराठी मुद्दा जो आहे हा काँग्रेसचाही मुद्दा आहे, कारण भाषावर प्रांतरचना झाली आणि त्यासाठी जो संघर्ष झाला त्या संघर्षातून सरते शेवटी भाषावर प्रांतरचनेचं धोरण देशाने स्वीकारलं. त्याआधीच्या ज्या होत्या की आपण सर्व भाषाच्या लोकांनी मिश्र व्यवस्था असली पाहिजे, मात्र लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये ते धोरण पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वीकारलं. आंध्र प्रदेशापासून त्याची सुरुवात झाली, मग तामिळनाडू, मग मल्याळम बोलणारा केरळ, अशी करता करता Maharashtra त आपण मराठीचा, गुजरात गुजरातीचा असा जेव्हा आपण प्रदेश स्वीकारला तेव्हा भाषा जे आहे त्याचं संवर्धन हा त्याचा अधिकार देखील आहे. त्यामुळे अनुसूची आठमध्ये ज्या बावीस भाषा आहेत ही बावीस भाषा ही त्या त्या भागाकरता सर्वांकरता महत्त्वाची आहे आणि या बावीस सर्व भाषा चांगल्या आहेत आणि या बावीस भाषांनी हातात हात घालून आपसात रोटी बेटी व्यवहार झाली पाहिजे ही असणारी आमची भूमिका आहे. मराठी ही केवळ आमची भाषा नाही तर मराठी हा आमचा धर्म आहे, मराठी ही आमची संस्कृती आहे आणि तिच्या संवर्धनाकरता आम्ही लढत राहू ही असणारी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. ही आज अभिव्यक्त करण्या करत आम्ही करत नाही आहे. तर जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी तिसरीपासून हिंदीची सक्ती आणली आणि Maharashtra ला सरसकट गायपट्टा जेव्हा करण्याची भूमिका स्वीकारली, तिसरीपासून सक्तीचा, पहिलीपासून सक्तीचे जे आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यामध्ये जी आर निघालच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही रस्त्यावर आहोत, आम्ही संघर्षात आहोत.
पहिलीपासून
तर मराठी ही आमची अस्मिता आहे आणि ह्या अस्मितेला जर कोणी समान बिंदू घेऊन चालत असेल तर स्वागत आहे. मात्र भारतीय जनता पक्ष हा मायबोली मराठीच्या छातीत सुरा खुपसत आहे एवढं मात्र खरं.
कसं काय?
हिंदीचा आग्रह करणं हा त्यातला एक भाग आहे की तुम्ही हिंदीचा आग्रह का करता?
एवढाच विषय.
मुंबईमध्ये दहा वेगवेगळ्या भाषांच्या शाळा आहेत, तो अधिकारी आहे. गुजराती मीडियमच्या शाळा आहेत ज्या महानगरपालिकेच्या आहेत, कानडीच्या आहेत, उर्दूच्या आहेत, त्यानंतर मल्याळम भाषेच्या आहेत, तेलुगू भाषाच्या आहेत, तामिळ भाषेच्या आहेत. ह्या सगळ्या भाषांच्या शाळा मुंबई महानगरपालिका चालवतं. आता ह्या चालवत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागले आणि गायपट्ट्यात म्हणजे मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी स्वीकार्यता वाढली पाहिजे म्हणून चांगली इमेज तयार करण्याच्या नादात त्यांनी ही सक्तीचा विषय आणला. बालमानसशास्त्र अनेक शिक्षण तज्ज्ञ सांगतात की नको, मात्र त्यांचा हेका जो आहे हा जो हिंदीच्या बाजूने आहे तो हिंदीला आमचा विरोध नाही.
हम्म.
हिंदी ही चांगलीच भाषा आहे, आज ती राज्यभाषा आहे याच्यातही हरकत नाही. मात्र स्वतःचा टेंबा मिरवता यावा म्हणून देवेंद्र फडणवीसांनी हा मराठी देशाचा एक नवीन मुद्दा घेऊन ते Maharashtra मध्ये कार्यरत आहेत.
मग महापौर कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं मुंबईचा?
भारतीय व्हावा, महाराष्ट्रीयनच होणार ना. हा जो मराठी पाहिजे का उर्दू पाहिजे, उत्तर प्रदेशचा पाहिजे का Maharashtra चा पाहिजे, हे सगळे जे आहेत हा स्वतःचा ना करतेपणा लपवण्याकरता भारतीय जनता पक्षाने हा एक खेळ रचला आहे, हा एक सापळा रचला आहे. माझी विनंती आहे की मुंबईकरांनी या सापळ्यात पडू नये. मुंबई हे Maharashtra त आहे, जरी ती देशाची आर्थिक राजधानी असली तरी ही Maharashtra तला हिस्सा आहे आणि Maharashtra तला महानगरपालिकेचा सगळा कारभार मराठीतून चालतो आणि या ठिकाणी मराठी जी आहे हा बोलणारा, मराठी समजणारा तोच माणूस व्हावा. मात्र विकासाच्या नावाने काही झालेलं नाही. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. नव्वद हजार रुपयांच्या ठेवी फिक्स डिपॉझिट हे विड्रॉल प्रशासकाच्या काळात झालं. तेरा हजार कोटीचे कर्ज काढलं आणि मुंबईची तुंबई झाली. मुंबईमध्ये विकास कुठे दूर दूरपर्यंत दिसून येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक प्रश्न जे आहेत या प्रश्नांना लपवण्याकरता हा जातीवाद जो आहे हा व्यवस्थित पद्धतीने मुंबईमध्ये आणण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहे.
जर समजा अशी परिस्थिती आली निवडणुकांनंतर की शिवसेना, उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे यांना संख्याबळ एक मिळालं आणि काँग्रेसची त्यांना मदत लागत असेल, तर अशा वेळेला, हायपोथेटिकल प्रश्न आहे, पण अशा वेळेला तुम्ही काय कराल?
आता सध्या निवडणुका अंतिम चरणमध्ये आहोत. आम्ही या निवडणुका लढण्याकरताच, जिंकण्याकरताच लढत आहोत. त्यामुळे आज रोजी आम्हाला जिंकायचं हेच लक्ष आहे. निवडणुकीच्या निकालानंतर काय मॅन्डेट मिळाला त्यावर आम्ही पुढे याचं आमची धोरण ठरवू.
भाजपा पक्ष सध्या ज्या पद्धतीने मार्गक्रमण करत आहे, तर तुम्हाला काय वाटतं, याबद्दल तुम्ही काय विश्लेषण कराल?
भारतीय जनता पक्ष आज त्यांचे नगरसेवक निवडून येतात आहे, आज त्यांच्याजवळ मोठ्या प्रमाणावर सत्ता आहे, पार्श्वी सत्ता त्यांच्याजवळ आहे. त्याकरता साम, दाम, दंड, भेद, नीती, पैसा, गुंडागर्दी, ड्रग्ज या सर्वांना सोबत एकत्रित करून त्यांचा हा तथाकथित जो रथ आहे हा पुढे निघालेला आहे. आता या मार्गाने आम्हाला जायचं नाही.
आम्हाला सत्ता नाही मिळाली तरी चालेल, मात्र आम्ही विचारांची कास सोडणार नाही. आम्ही विचारातून संघटना आणि संघटनेतून सत्ता आणि सत्ता मिळाल्यानंतर संघटना आणि विचार मजबूत करणं हे चक्र काँग्रेसचं धोरण आहे. आम्ही वाटेल ते सत्तेसाठी वाटेल ते करायला तयार नाही. आज रोजी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष जो खेळ खेळत आहे तो खेळ आहे, तो तमाशा आहे. पैसा फेक तमाशा देख. आम्हाला तमाशा बघायचा नाही, पैसा फेकायचा नाही. विचारांच्याच माध्यमातून आम्ही पुढे जाणार आहोत.
सर, एक मुद्दा याच्यामध्ये आणखी एक पुढे येतो आहे की तुम्ही जेव्हा असं म्हणताय की विचाराच्या माध्यमातून पुढे जायचं आहे किंवा त्यांच्याकडे खूप धनशक्ती आहे, तर मग काँग्रेसचे जे ग्राउंड झिरोचे कार्यकर्ते आहेत त्यांना बळ का दिलं जात नाहीये?
काँग्रेसच्या नगरपालिकेच्या निवडणुकाचा जर रिव्ह्यू आढावा घ्यायचा आपण ठरवलं तर एक्केचाळीस ठिकाणी आमचे नगराध्यक्ष आले आणि एकूण शहात्तर ठिकाणी आमचे दोन नंबरवर राहिले. एकशे सहा नगरसेवक आमचे निवडून आले. एक अडीच हजार नगरसेवक आमचे दोन नंबरवर राहिले. त्यामुळे आमचा ग्रासरूटचा एवढ्या मोठ्या प्रमाणाचा कार्यकर्ता लढतोय, इतक्या विपरीत परिस्थितीत जमिनीत पाय गाडून तो आज उभा आहे. तो भाजपचा जी गुंडागर्दी आहे, जो पैशाचा त्यांचा महापूर आहे, ते जे बुलडोजर चालवतात आहे, त्याच्यामध्ये पोलीस पण त्यांच्यासोबत आहे, प्रशासन पण त्यांच्यासोबत आहे, निवडणूक आयोग पण त्यांच्यासोबत आहे, तरी आमचा कार्यकर्ता दोन हात सामना करतोय, निवडणुकीत लढतोय, निवडून येतोय. हे कार्यकर्त्यांचा आमचा जो एकंदरीत जी ताकद आहे ही काँग्रेस पक्षाची खरी ताकद आहे आणि असे कार्यकर्ते असणं हे काँग्रेसचं बलस्थान आहे.
सर, तुम्ही सातत्याने निवडणूक आयोगावर टीका करताय, तर निवडणूक आयोग त्यांच्या सोबत आहे म्हणजे नक्की काय आहे, तुम्हाला काय अभिप्रेत आहे?
याची मोठी जंत्री आहे. मात्र मी एकच मुद्द्याकडे आपलं लक्ष आहे. जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर निवडणूक आयोगाने केल्या तेव्हा आपण बघितलं असेल की पत्रकार परिषदेत निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की दोबार, तीन बार, चार बार ज्यांचं मतदार यादीत नाव आहे त्यांच्या नावापुढे आम्ही दोन स्टार, तीन स्टार, चार स्टार, पाच स्टार लावू आणि तो जेव्हा मतदानाला येईल तेव्हा आम्ही त्याच्याकडून अर्ज भरून घेऊ की तुझं नाव दोन ठिकाणी कुठे ठेवायचं. आणि तो त्यांनी जर तो अर्ज भरून दिला तर आम्ही त्याला मतदान करू देऊ, अन्यथा आम्ही त्याला मतदान करू देणार नाही. हे कोणी सांगितलं? हे निवडणूक आयोगाने सांगितलं.
निवडणूक आयोग.
मग त्याची अंमलबजावणी झाली का? तर त्याची कुठेही Maharashtra त अंमलबजावणी झाली नाही. मग त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केल्या. त्या महानिवड नगरपालिकेच्या निवडणुकीत ते स्टार जे आहेत हे प्रकरण तर त्यांनी सांगितलंच नाही. त्यांच्याच वागण्यामधला आणि त्यांच्या बोलण्यामधला जो विरोधाभास आहे हाच त्यांची एकंदरीत असणारी भूमिका ही ठरवतो. निवडणूक आयोगाने कधी आपण ऐकलं का की तारीख पे तारीख मतदानाच्या बदलल्या, मतमोजणी कधी होणार आहे त्याची तारीख तारीख बदलली आणि एरवी मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार बंद होतो.
कुठे अपवादात्मक स्थितीत तो चोवीस तास आधी झालेला आहे. यावेळेस या निवडणूक आयोगाने काय केलं की निवडणूक मतदानाच्या नऊ तास आधी प्रचार बंद केला. म्हणजे सगळ्यांना पैसे वाटता यावे, गोंधळ जो आहे तो गोंधळ तसाच राहावा. त्यामुळे एकंदरीत हे सगळं वागणं जे आहे हे निवडणूक आयोगाचा वेंधळट नव्हे तर हा सरकार धार्जिना कार्यक्रम आहे तो आपल्याला दिसतो. आणि यामध्ये फ्री अँड फेअर इलेक्शन हे निवडणूक आयोगाचं जे मूळ काम आहे त्याला त्यांनी हरताळिका फासली आहे.
राज ठाकरेंनी या संदर्भात एक मुद्दा मांडला की जे बोगस मतदान करायला येतील त्यांना आम्ही झोडू. काँग्रेसची काय भूमिका आहे?
जे नगरपालिका निवडणुकीच्या वेळेस आपण बघितलं की मतदार याद्या मतदान केंद्रावर बोगस मतदार पकडलेले आहेत, त्यांना बसून ठेवलेले आहेत, ते सांगतात आहे की आम्ही बोगस आहोत, पैसे घेऊन आलो. मत बोगस मतदार पुढे पळतोय, पोलीस त्याच्या मागे धावतात आहे, गाड्याच्या गाड्या भरून बोगस मतदार आणल्या जात आहे, मंगल कार्यालयाच्या मंगल कार्यालय जे आहेत बोगस मतदारांनी भरून ठेवले आहेत. हे सगळं जे आहे तिथे जर बोगस मतदार आला तर एक स्वाभाविक स्वरूपाची एक रिॲक्शन ही मतदान केंद्रावर येत असते. त्यामुळे चोर जो आहे याच्या मनात आधीच चांदणं असतं आणि तिथे मत तो बोगस मतदार आला तर तो निश्चित तिथले सर्व जे नागरिक आहे हे त्याला फेटाळून लावतात. हा नगरपालिकेचा असणारा अनुभव आहे.
मग आताच काय, पुढे काय करणार?
हा एक मी आम्ही आम्ही आमची भूमिका ही संवैधानिक मार्गाची आहे.
नाही, या मताशी तुम्ही सहमत आहात का?
आम्ही निवडणूक आयोगाशी त्या अनुषंगाने आम्ही भांडत आहोत आणि यामध्ये कुठल्याही प्रकारच्या हिंसाचारावर आमचा विश्वास नाही. आम्ही सत्याग्रहवाले आहोत, त्यामुळे असा कोणी आला तर याला मतदान करू नका, हे असा सत्याग्रह आमचे कार्यकर्ते निश्चित करतील.
सर, राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल एक प्रश्न विचारायचा मला, म्हणजे अजित दादांची, तर ते पण आता आपण ज्या पद्धतीने बघतोय की अनेक ठिकाणी वेगवेगळे लढतायत, खूप टीका करतायत भाजपवर, सत्तेत एकत्र आहेत, तर हे काय, हा वैचारिक गोंधळ आहे?
नाही नाही, हा वैचारिक गोंधळ दाखवण्याचा प्रयत्न आहे. बाहेरून कीर्तन आतून तमाशा अशी एक म्हण आहे, पण हे बाहेरूनही तमाशा आहे आणि आतूनही तमाशा. मुळात हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे. मात्र यांना यांची नुरा कुस्ती पण आहे. विरोधकांना स्पेस देऊ नये म्हणून आपण आपसात भांडा असं नाटकही करतात आहे. अहो, तुमच्यात हिंमत जर असेल तर तुम्ही मंत्रिमंडळातून बाहेर पडा, सत्तेतून बाहेर पडा आणि खुशाल टीका करा. गोचिडासारखं सत्तेलाही चिटकून बसायचं आणि टीकाही करायची, ही कुठली नैतिकता आली? त्यामुळे यांची ही चालली असलेली नुरा कुस्ती आहे. भाजपत जर हिंमत असेल तर त्यांनी यांना बाहेर काढावं आणि यांच्यात जर हिंमत असेल त्यांनी बाहेर पडावं आणि खुशाल टीका करावी.
आता बघा, स्थिती अशी आहे की पुण्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार हे एकत्र आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. भविष्यात ते जर एकत्र आले तर काँग्रेस त्यांच्याबरोबर विधानसभेच्या वेळेला युती करणार का?
पुण्यामध्ये घड्याळ आणि तुतारी दोन चिन्ह सोबत येत असल्यामुळे आम्ही महाविकास आघाडी म्हणून तिथे त्यांच्यासोबत गेलो नाही. आम्ही तिथे शिवसेनेसोबत आहोत.
जिथे अजित पवार सत्तेत आहेत म्हणजे भाजपसोबत आहेत, एकनाथ शिंदे सत्तेत आहेत म्हणजे भाजपसोबत आहेत, आणि भाजप यात आणि एम I am यासोबत आम्ही Maharashtra त कुठे आघाडी केली नाही आणि हे जिथे असतील तिथे आम्ही जाणार देखील नाही.
पुण्यामध्ये तुमचे आमदार होते रवींद्र धंगेकर, ते तुम्हाला सोडून गेले.
ते जसे आले, दोन निवडणुका लढले आणि वापस गेले.
काँग्रेस पक्षाने त्यांना आमदारकी दिली, खासदारकीसाठी उमेदवारी दिली, तर अशा वेळेला सोडून का जात आहेत सगळे?
खासदारकी, पुन्हा आमदारकीची उमेदवारी दिली. हा सोडून का जातात आहे या संदर्भामध्ये जे सोडून गेलेले त्यांनी सांगावं, आणि सोडून का जातात आहे तर आम्ही बाहेरच्या लोकांना घेऊन पक्षात मोठं करतो म्हणून आमचं चुकतंय का, अशा प्रकारचा एक प्रश्न हा उपस्थित होतो.
यात
त्यामुळे सोडून का जातात आहे हा प्रश्न जितका महत्त्वाचा आहे त्यापेक्षा भाजप का घेते आहे किंवा दुसरे पक्ष का घेतात आहे, त्यांना कार्यकर्ते नाहीत का? अहो या सगळ्यांमध्ये बघा चेष्टा कशी आहे. राजीव सातव हे एक उमदं नेतृत्व होतं. राजीव सातवांचा अकाली मृत्यू झाला. त्या मृत्यूनंतर राजीव सातवांना श्रद्धांजली म्हणून, त्या परिवाराबद्दल एक आपुलकी म्हणून, आदर म्हणून काँग्रेस पक्षाने त्यांना त्यांच्या पत्नीला आमदार केलं.
पत्नीला. हम्म.
आता भारतीय जनता पक्षाजवळ एवढे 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 आणि एवढे आमदार आहेत. अशा एखाद्या चेटकीने एक घर सोडून देते, बारा घरानंतर एक सोडून देते. मात्र अशा परिस्थितीतून एक आलेल्या श्रद्धांजली म्हणून निवडून दिलेल्या महिलेलाही ते भाजपमध्ये प्रवेश घेतात, राजीनामा द्यायला लावतात. म्हणजे काँग्रेसने दिलेल्या आमदारकीचे राजीनामे द्या, पक्षात या आणि पुढच्या अधिवेशनात त्याच रिक्त झालेल्या जागी आमदार करा.
हम्म.
म्हणजे भारतीय जनता पक्ष हा संस्कृती कशी गुंडाळून ठेवत आहे आणि सत्तेसाठी वाटेल ते कसे करतात त्यातले उदाहरण आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने या सगळ्या पक्षफोडीच्या अनुषंगानं बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष हा फोडणं, त्यांचं चिन्ह पळवणं, शरद पवार साहेबांचा त्यांनी स्थापन केलेला पक्ष त्यांच्या हयातीतच फोडणं, हा सर्व जो प्रकार आहे हा प्रकार भारतीय जनता पक्ष गुंड आणि नीतिभ्रष्ट असल्याचा आणि लोकशाही त्याला आपल्या देशातून नष्ट करायची या दृष्टिकोनातून त्यांचे सगळं वर्तन सुरू सुरू आहे. म्हणजे लोक सोडतात आहे बरोबर आहे, मात्र हे सोडतात आहे म्हणजे आम्ही कमजोर झालो म्हणून नाही, तर भारतीय जनता पक्षाला आमचे नेते आणि विरोधी पक्षाचे नेते घेतल्याशिवाय करमत नाही. म्हणून भारतीय जनता पक्ष ही नेते खाणारी चेटकी नाही. मग त्यांचे पन्ना प्रभारी कुठे गेले, त्यांचे बूथ प्रभारी कुठे गेले, त्यांचे संघातले कार्यकर्ते कुठे गेले, त्यांचे सतरंजा टाकणारे कार्यकर्ते कुठे गेले, ते खूप स्ट्रॉंग आहे वगैरे वगैरे म्हणतो आपण, ते कुठे गेले?
हम्म.
हे त्यांच्याजवळ नसावेतच म्हणून आमचे घेऊन चालले, किंवा त्यांना त्यांच्या पक्षातले त्यांच्या विचाराचे लोक मोठे करायचे नाही. उद्या आम्ही सत्तेत आलो, कारण अमर पट्टा घेऊन कोणीच आलेलं नाही, तर उद्या आम्ही आलो तर हे पुन्हा आमच्याकडे लाईन रांग लावून उभे राहतील.
हम्म.
तेव्हा आम्ही त्यांना घेणार नाही निश्चित स्वरूपात हा प्रश्न निराळा. मात्र तेव्हा ते पुन्हा म्हणतील की चूक झाली चूक झाली आम्हाला घ्या.
काँग्रेस मुक्त भारत असा नारा दिला होता भाजपाने, यशस्वी झालेत ते?
काँग्रेस युक्त भाजप झाली आहे.
त्यामुळे मोदींनी भाषण करता करता मागे बघावं, फडणवीसांनी भाषण करता करता मागे बघावं, स्टेज जी आहे ते पूर्ण काँग्रेसयुक्त झालेली दिसेल. मंत्रिमंडळात किती भाजपचे लोक आहेत आणि किती काँग्रेसचे लोक आहेत याचं जर गणित काढलं तर भारतीय जनता पक्ष हीच आता काँग्रेसयुक्त झालेली आहे.
सर, तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, तुम्हाला पण संघर्ष करावा लागतोय पक्षामध्ये, कारण अनेक मोठे नेते हे नेतृत्व तुमचं मान्य करायला तयार नाही आहेत अशा चर्चा मधल्या काळात होत्या, तर त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नाही, संघर्ष आम्हाला सर्वांना करावा लागतोय, मलाही तो प्रदेशाध्यक्षाला त्यांनी करावाच लागणार आहे. मात्र सर्व जे नेते आहेत हे काँग्रेसच्या सोबत आहेत, माझ्या पाठीशी आहेत. आणि मी आपल्या एका गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो की दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिकांच्या तिकिटाची वाटप प्रक्रिया, वितरण प्रक्रिया झाली. एकोणतीस महानगरपालिकांची तिकीट डिस्ट्रीब्युशनची प्रक्रिया संपन्न झाली. या सगळ्यांमध्ये काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी, कोणी एबी फॉर्म घेऊन पळालं वगैरे वगैरे काहीही कुठेही झालं नाही. सर्वांनी एका दिलाने काम केलं आणि कुठेही आमच्या पक्षामध्ये भांड्याला भांडं देखील साधं लागलं नाही. आम्ही भारतीय जनता पक्ष आणि या सगळ्या पक्षांवर टीका करणं हे आमचं काम आहे, कारण सत्य विरोधक या नात्यानं त्यांचं काय चालतं हेच चांगलं काम आहे. मात्र ही आमची पॉझिटिव्ह घडलेली जी गोष्ट आहे, इतक्या आधी काँग्रेसची गटबाजी, हा नाराज तो नाराज, अशा ज्या काही बातम्या रंगवल्या जात्या, या सर्व बातम्या माझ्या अकरा महिन्याच्या कार्यकाळात ह्या आपल्याला कुठेही आढळून आल्या नाही. आणि या आढळून आल्या नाही हे माझं श्रेय नाही, तर आमच्या सर्व नेत्यांचं जे सहकार्य आहे, त्यांचा सहभाग जो आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आहे, त्यामुळे ही एवढी चांगली परिस्थिती आज Maharashtra त निर्माण झाली.
हल्ली जे काही जातीय राजकारण सुरू झालंय, म्हणजे हिंदू मुस्लिम हा द्वेष जो पसरवला जातो आहे, तर इथे आपण बघितलं असेल की खान महापौर होणार ही जी चर्चा रंगवली गेली, यामध्ये काँग्रेसची भूमिका काय आहे अशा चर्चांविषयी?
आणि अशा चर्चेच्या विषयी आमची भूमिका सांगण्याची आवश्यकता याच्यासाठी नाही की खाण पाहिजे का बाण पाहिजे वगैरे वगैरे हे सगळे सांगणारे आहेत. या सांगणाऱ्यांनीच एम आय एमशी युती केली Maharashtra त अनेक ठिकाणी. अकोटला भाजपने एम आय एमच्या सोबत युती केली, शिवसेना एकनाथ शिंदेंनी बीडमध्ये, परळीमध्ये त्यांनी एम आय एमशी युती केली. अहो, इथे येऊन तुम्ही खान सांगता आणि तिथे जाऊन तुम्ही युती करता, याचा अर्थ काय की तुम्हाला द्वेष निर्माण करायचा आहे, हिंदू मुस्लिम करायचं आहे, मराठा ओबीसी करायचं आहे, व्हीजेएनटी आदिवासी करायचं आहे. ही एकंदर ही पोलरायझेशनची जी सिस्टीम आहे, ही सिस्टीम त्यांचा त्याच्यात हातखंडा आहे.
सर, तुम्ही म्हणता की आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत, तर अशा वेळेला मुंबईचा महापौर खान झाला तर तुम्हाला काय?
भारतीय होणार आहे, महाराष्ट्रीयन होणार आहे आणि Maharashtra तला आहे तर तो मराठीच होणार आहे. त्यामुळे या अशा संदर्भामध्ये जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपल्या संविधानिक जे मूल्य आहे त्याचं काय आहे आणि आधी जे सर्व झालेले आहेत ते आपल्या समोर आहे. त्यामुळे अशी काही वेगळी आपत्ती आणि वेगळं काही परिस्थिती असं नाही. याचं मूळ कारण जे आहे की आमचा विकास नाही आणि प्रत्येक निवडणुकीत हिंदू मुस्लिम केल्याशिवाय मतदान मिळत नाही.
हा एकंदरीत सत्ताधाऱ्यांचा जो अनुभव आहे त्याकरता असल्या प्रकारचे नॉन इश्यूज जे आहेत हे इश्यू करण्याचा केविलवाणा प्रयत्न विरोधक करत आहेत.
म्हणजे विकासाचे मुद्दे संपलेत
विकासाचे मुद्दे नाही, भ्रष्टाचाराचे मुद्दे इतके मोठे झालेत की आता भ्रष्टाचार लपवण्याशिवाय लपवायसाठी हिंदू मुस्लिम मराठी अमराठी केल्याशिवाय किंवा प्रांतवाद केल्याशिवाय यांचं धकत नाही.
सर, काय आवाहन कराल सगळ्या मतदारांना तुम्ही?
मतदारांना ही निवडणूक अत्यंत अवघड आहे. सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगलबच्चे मित्रपक्ष जे आहेत हे लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून निघालेले आहेत. हे ठोकशाही हुकुमशाहीकडेही वाटचाल करत आहेत. त्यामुळे यांना कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. व्यवस्था त्यांच्याजवळ आहे, निवडणूक आयोग त्यांच्याजवळ आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण मोठ्या संख्येने मतदान करून यांना आपण धडा शिकवला पाहिजे. अन्यथा अराजकतेची परिस्थिती जी आहे ही Maharashtra तील नेपाळ, बांगलादेश, श्रीलंकेत जे झालं ते भारतात घडू नये. आपण संविधानाच्याच मार्गाने जाऊन व्यवस्था परिवर्तन केलं पाहिजे आणि शांततेने लोकशाही नांदवली पाहिजे असं आमचं मत आहे. मात्र भारतीय जनता पक्ष अराजकतेच्या खाईत आपल्या संपूर्ण देशाला आणि Maharashtra ला लोटत आहे. आपण त्या मार्गाने न जाता आपण संविधानाच्या मार्गाने जाऊ आणि या निमित्तानं काँग्रेसवर एकदा पुन्हा एकदा आपण विश्वास ठेवा. आम्ही आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हे अभिवचन आणि आम्हाला मतदान करा हे आव्हान.
धन्यवाद सर. हे होते हर्षवर्धन सपकाळ सर, ज्यांनी सांगितलं आहे की लोकशाही मार्गाने लोकांनी जावं आणि आम्हाला निवडून द्यावं. शेवटी निर्णय हा सगळा तुमच्या मतदारांच्या हाती आहे. तर इतरही आपण अपडेट्स, घडामोडी पाहणार आहोत आणि इतरही अनेक मुलाखती आपण पाहत राहणार आहोत. धन्यवाद सर.